नमस्कार. प्रजिमा 84 हा रस्ता सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. प्रशासकीय अधिकाऱ्याकडून काल चुकीच्या पद्धतीने मोजणी झाली असा आरोप करत कालपासून ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर आंदोलकांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेले आहे. आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा सुरू करणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
काल रात्रीपासून आपण ठिय्या आंदोलन करत आहात. या आंदोलनाच्या मार्फत आपण आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
कालपासून आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत Shetphalgadhe यासमोर ठिय्या आंदोलन चालू केलेलं आहे. लगतचे बाधित शेतकरी, त्या रस्त्याच्या लगतचे बाधित शेतकरी, त्याच्यानंतर ग्रामस्थ यांच्या वतीने आम्ही आज इथं आंदोलन चालू केलेलं आहे. याच्यामधील प्रमुख मागण्या जर म्हणल्या तर काल आमच्या इथं बोगस प्रकारची बेकायदेशीरपणे पांदन मोजणी नावाखाली प्रजिमा 84चे सीमांकन करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणतंही तसं इंटिमेशन दिलेलं नव्हतं आम्हाला की हे प्रजिमा 84चं आम्ही सीमांकन करतो आहे. पण ज्यावेळेस ही मोजणी बोगस स्वरूपामध्ये शेवट सगळ्या नागरिकांनी विरोध केला किंवा तुम्ही बोगस मोजणी करताय, तर त्यावेळेस असं PWDची अधिकारी आल्याच्या नंतर असं सांगण्यात आलं की आम्ही सीमांकन करतो आहे प्रजिमा 84चं. हे अत्यंत बोगस प्रकारे त्यांनी आम्हाला फसवणूक केलेली आहे आमच्या शेतकऱ्यांची. त्यामुळं आम्ही याला विरोध दर्शवण्यासाठी आम्ही आज हे आंदोलन चालू केलेलं आहे.
या रस्त्याच्या मोजणीमध्ये नेमकी कोणती चूक झाली असं आपल्याला वाटतं?
या रस्त्याच्या मोजणीमध्ये आम्हाला सुरुवातीला पांदन मोजणी, शेटफळगडेमध्ये पांदन मोजणी अशी दिशाभूल करणारा नोटीस काढण्यात आलं. मग त्याच्या शेटफळगडेमध्ये बघितलं तर 3 ते 4 पांदन आहेत, नेमकं कोणतं हे त्याच्यामध्ये संभ्रम निर्माण करणारा आम्हाला पत्रव्यवहार केला. त्या संदर्भात आम्ही त्यांना त्या नोटिसाला उत्तर दिलं की ही आमची पांदन नाही, ही आमचा ग्रामीण मार्ग आहे म्हणून. तर त्या संदर्भात त्यांनी पुन्हा आम्हाला पुन्हा नोटीस काढलं की बा आमचे गट नंबरला सगळचे मिळकत नंबर टाकून आम्हाला नोटीस काढलं आणि आमची फसवणूक करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये
आपण रात्रीपासून आंदोलन करत आहात. प्रशासनाने आपल्या सोबत कोणताही प्रतिसाद किंवा संपर्क साधला आहे का?
प्रशासनाने अजून कोणताही संपर्क आमच्याबरोबर साधलेला नाही आंदोलनासंदर्भात. आम्ही तसं भिगवण पोलीस स्टेशनला कळवलं, आता त्यांचे अधिकारी आत्ताशी आलेले आहेत तिथं.
या प्रकरणात ग्रामपंचायत सरपंच किंवा इतर अधिकारी असतील त्यांची भूमिका नेमकी काय आहे?
त्याच्याबद्दल त्यांनी त्यांची भूमिका सादर करावी. त्यांनी कोणता पत्रव्यवहार केलेला आहे, प्रजिमा 84 दर्जोन्नत करण्यासाठी त्यांनी कोणता पत्रव्यवहार केलेला आहे, पांदन मोजणी संदर्भात त्यांनी कोणता पत्रव्यवहार केलेला आहे आणि स्पेसिफिक हीच पांदन मोजणीसाठी केला का दुसरी पांदन मोजणीसाठी केला, कारण त्यांच्याकडे दुसऱ्या पांदन मोजणीचा सुद्धा अर्ज आहे, मागणी आहे. 500 लोकांची, 500 ग्रामस्थांची मागणी आहे दुसऱ्या पांदन संदर्भात.
आता आपल्या तालुक्याचे आमदार कृषी मंत्री आहेत आणि या ठिकाणी तुम्ही सांगत आहात की शेतकऱ्यांवरती अन्याय होत. कृषी मंत्र्यांकडे काय मागणी करणार?
कृषी मंत्र्यांकडे तालुक्याचे आमदार आहेत त्यांच्याकडे आम्ही अशी मागणी करणार की त्यांनी या ठिकाणी आम्हाला भेट द्यावी, आमच्या मागण्या कोणत्या त्यांनी समजून घ्याव्यात. कारण प्रजिमा 84 जर आमच्या गावातून गेला, गावठाणातून गेला तर त्याच्यामध्ये जवळपास 100 घरे बाधित होणार आहेत, त्यांची घरे उठणार, ते भूमिहीन होणार आहेत लोक, त्यांना राहण्यासाठी घरे राहणार नाहीत, त्यांच्या उपासमारीची वेळ येणार आहे. काहींची शेती बाधित होत आहे, ते भूमिहीन होत आहेत शेतकरीसुद्धा.
कालपासून चाललेल्या या आंदोलनात शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत प्रशासनाने कुठलीही भूमिका किंवा कुठलाही प्रतिसाद या ठिकाणी किंवा संपर्क केलेला दिसत नाही. कृषी मंत्र्यांनी देखील आमची बाजू ऐकून घेऊन आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी या ठिकाणी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. लोकशाही जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. प्राजिमा 84 ची मोजणी रद्द करा, रद्द करा.